करमाळा शहरामध्ये श्रीदेवीच्या मळ येथील नागरिकांनी रस्त्यावर येत महेश चिवटे यांनी दुसरी यात्रा करत आहेत अशा प्रकारचा आरोप केलेला आहे आणि त्यासंबंधी म्हणजे लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. नेमके महेश चिवटे यांची भूमिका काय?
आरोप करणारे स्वतःच्या स्वार्थासाठी आरोप करत आहेत. यात्रा दोन करणे हा त्यांचा बुद्धभेद करण्याचा डाव आहे. मूळ विषय असा आहे की गेल्या वर्षी देवीच्या माळावर जे पाळणे आले होते, जे तिथं सगळे होते, त्याच्यावर ठराविक लोकांची मक्तेदारी होती आणि त्या ठिकाणी सर्वसामान्यांची प्रचंड लूट करण्यात आली. 100-100, 150-150 रुपये पाळण्यात बसायसाठी घेतले. आमच्यातला तालुक्यातला शहरातला सर्वसामान्य माणूस लहान मुलं बालगोपाळांना घेऊन त्या ठिकाणी जात असतो आणि एका पाळण्याला जर 70 आणि 80 100 रुपयाचं तिकीट म्हणल्यावर चौघा चौघ बसेल तर 1000 2-2 हजार रुपये पुरत नव्हते. अनेक लोकांच्या असे मागणी होते की जरा हे रेट कमी असावेत. या केवळ हेतूने आम्ही धर्मवीर आनंद दिघे नावाच्या मार्फत, फेस्टिवल मार्फत करमाळा शहरात आत खाली की फेस्टिवलचं आयोजन केलं होतं. त्यात आम्ही या ठिकाणी अल्पदरात पाळणे वगैरे मनोरंजनाचं साहित्य उपलब्ध नागरिकांना करून देणार होतो. यासाठी माझ्याबरोबर प्रमोदभाऊ चांदगुडे असतील, आमचे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अनिल पाटील होते, आमचे संजय शिलवंत होते, विनय ननवरे होते, अफसर जाधव होते, भाजपचे तालुका अध्यक्ष रामभाऊ ढाणे होते, आमचे माळावरचे ग्रामपंचायत सदस्य अशोक चव्हाण होते. असे आम्ही सर्व सगळ्यांनी एकत्र येऊन लोकांच्या आग्रहास्तव आणि लोकांची सेवा करी सर्वसामान्यांना सुद्धा या जत्रेचा आनंद लुटता यावा म्हणून मी अल्पदरात या ठिकाणी ही आम्ही आनंद फेस्टिवल साजरा करणार होतो. त्यासाठी आम्ही 2.5 लाख रुपयाचं ॲडव्हान्स एका पाळण्यावाल्याला दिला होता आणि तो 10 पाळण्यांच्या गाड्या घेऊन करमाळ्याला वीट येथे आला होता. तर त्या ठिकाणी वीट येथे जाऊन 10 गाड्या मालट्रक भरून पाळणे आले होते. तर तिथं बबन चांदगुडे आणि हिरगुडे या नावाच्या मग दोघा जणांनी त्यांना बेदम मारहाण करून तिथनं हाकलून लावलं. हाकलून गेल्यानंतर ते करपडी फाट्यावर जाऊन थांबले. अख्खे रात्रभर त्यातले कामगार 10 ते 15 पुरुष, 10 ते 15 महिला आणि बारके सारखे पोरं एक दिवस एक रात्र उपाशी राहिले. नंतर त्या ठिकाणी रामभाऊ ढाणे आणि अफसर जाधव त्या ठिकाणी गेले. पाठीमागनं आम्ही सगळे पदाधिकारी गेलो आणि त्यांना सांगितलं की तुम्ही चला, तुमच्या केसाला आम्ही धक्का लागू देणार नाही, आम्ही संरक्षण देऊ.
ज्या पद्धतीनं पाळणेवाल्यांना तुम्ही म्हणता दमबाजी केली गेली, त्या पद्धतीने तुम्ही जी जागा नियोजित केली होती त्या जागा मालकाला वगैरे काही त्रास?
जागा मालकांनी लिखित 100 रुपयाच्या बॉन्डवर लिहून दिलेली जागाचा काहीच त्रास नाही. त्यातला बबन चांदगुडे म्हणला की त्या पाळण्यावाल्याला आम्हाला स्पीकर ऑन केला, ही प्रमोद चांदगुडीची जागाच नाही म्हणलं, माझीच जागा आहे म्हणला.
म्हणजे विषय असा आहे, सगळं माझं पूर्ण होऊन द्या, की लोकांना स्वस्तात पाळणे उपलब्ध करून द्यायच्या उद्देशाने आम्ही समाजसेवा कार्यादृष्टीने काम केलं होतं. पण ही जे पाळणे आले तर गेल्या वर्षी ज्यांनी यातनं 30 ते 40 लाख रुपये कमवलेले आहेत त्यांच्या पोटात दुखायला लागलं की आता आपलं दुकानदारी बंद पडणार, म्हणून त्यांनी गुंडगिरी दादागिरीचं या ठिकाणी अवलंबून केला, ती पाळणे हाकलून लावले. कोरपडी फाट्यावर गेल्यानंतर ते सांगोल्याचे पाळणेवाले होते. मी आमदार शहाजीबापू पाटलांना फोन केला, त्यांनी त्यांना सांगितले की लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, कुणीही कुठं जाऊन या ठिकाणी व्यवसाय केला पाहिजे, लोकांना सेवा दिली पाहिजे, तुम्ही तिथं जावा, मी तुम्हाला संरक्षण द्यायला तयार आहे. तरी त्यांना परत फोन गेला की गोळ्या घालतो म्हणून. नंतर मी आदरणीय विनोद घुगे साहेबांना लाईव्ह हा फोन ऐकून दाखवला, त्यांनीसुद्धा फोन ऐकून दाखवला, तरीसुद्धा यांच्या प्रचंड दादागिरीमुळं त्या ठिकाणी पाळणेवाले निघून गेले आणि या ठिकाणी आमचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही रद्द झालेला आहे. तरी आम्हाला अजून जर कुणी पाळणेवाला आला तर आम्ही त्या ठिकाणी करणार. आमचा कुठलाही हेतू लोकांना त्रास देण्याचा नाही, उलट लोकांची सेवा करायची. गेल्या वर्षी तुम्ही फेसबुकला टाकून बघा किती लोकांना त्या ठिकाणी त्रास झाला ते. आणि हे देवीच्या माळाचे आम्ही सुद्धा भक्त आहोत, करमाळा तालुक्यातले प्रत्येक भक्त आहेत, करमाळा शहर भक्त आहे. माझे आजोबा दत्तोपंत चिवटे या ट्रस्टीचे संस्थापक अध्यक्ष आहेत, आत्तासुद्धा सोमाकाका चिवटे माझे चुलते या ट्रस्टचे अध्यक्ष आहे. आम्ही सुद्धा देवीच्यासाठी काम करतो, मंदिराच्या विकासासाठी काम करतो, जीर्णोद्धारासाठी काम करतो, पण आम्ही आमच्या त्या माध्यमातून स्वतःचे खिसे कधी भरत नाही.
महेश चिवटे यांचा आणि देवीच्या माळाचा काही संबंध नाही अशा प्रकारे सांगण्यात आलेलं आहे. त्यांनी ते करमाळावासी आहेत, देवीचा माळाची ग्रामपंचायत वेगळी आहे, त्यामुळे त्या ठिकाणच्या यात्रा कमिटीमध्ये त्यांनी हस्तक्षेप करू नये अशा प्रकारे सांगितलं.
आम्ही त्यांच्या यात्रा कमिटीत कधीही हस्तक्षेप केलेला नाही, कधी त्यांच्या आम्ही बैठकीला गेलो ते काय करतात त्यांच्याशी आम्हाला घेणं देणं नाही, त्यांच्यासुद्धा आम्ही कधी बोललो नाही. आम्ही आमच्या इकडल्या हद्दीत, खालच्या हद्दीत आम्ही या ठिकाणी ते कार्यक्रम ठेवला होता. आणि ते बोलणाऱ्याला काय, देवीच्या माळावरचे 100% नाही, 95-99% लोक चांगले आहेत, पण 4-5 जणांनी सगळं वातावरण घडवून करून टाकले. स्वतःच्या स्वार्थासाठी देवीची अस्मिता पुढं आणायची आणि स्वतःचा स्वार्थ साधायचा, हा काय बिहार झालेला नाही. दमदाटी करायची आणि गाड्या परत लावायच्या, गोळ्या घालून करू. तुम्ही करा प्रशस्त सगळं मोठं, तुम्ही ठेवा स्वस्त, 30 रुपयाला पाळणा, 40 रुपयाला पाळणा, 30 रुपयाला पाळणा ठेवा, नाही तर दुसऱ्याला कुणाला चालवायला द्या, 30 रुपयांनी पाळण्याने चालवतील लोक. म्हणजे तुम्ही 100-100 रुपयांनी पाळणे चालवणार, 30-30 40-40 लाख कमवणार. आमचा सर्वसामान्य करमाळा तालुक्यातला माणूस जर ते यात्रेला गेला तर पोराची इच्छा असून सुद्धा तो पाळण्यात बसू शकत नाही पैशासाठी.
दादागिरी गुंडगिरी कधीही खपवून घेतली जाणार नाही. आणि आम्हाला स्वर्गीय, आम्ही हिंदू हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे कार्यकर्ते आहोत आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांनी सांगितले सर्वसामान्यांची सेवा करा आणि राजकारणात विरोध कसा करायचा, तत्वासाठी विरोध कसा करायचा हे आम्हाला स्वर्गीय सुभाष अण्णा सावंतनी शिकवले. त्यामुळे ह्यांच्या कुठल्या भिकेला आणि दमदाटीला मी भीती पाडणार नाही. माझी बांधिलकी सर्वसामान्य नागरिकांशी, जिथं सर्वसामान्यावर अन्याय होईल, सर्वसामान्याला त्रास देण्याचा प्रयत्न केला जाईल, त्या ठिकाणी महेश चिवटे खंबीरपणे उभा राहणार ह्याची त्यांनी दखल द्यावी. आणि त्यांनी एक शब्द वापरला तिथं की महेश चिवटेचा माज उतरू, माझा माज उतरणार अजून फायदा व्हायचा आहे, कारण असंख्य लोकांचे माझ्या मागं आशीर्वाद आहेत. ज्या लोकांचे मी आरोग्याचे काम करतो, लोकांना सेवा देतो, कुठल्याही कुणाचे चहा न पिता कुणाचे काम करतो, बांधकाम कामगारांना साहित्य मिळवून देतो. आज 1.5 कोटी रुपयाची आम्ही आर्थिक मदत मिळवून दिली आरोग्यासाठी, शेकडो रुग्णांचे ऑपरेशन केलेत, ज्याला हातपाय नाही त्यांना हातपाय मिळवून देतो. अनेक सामाजिक काम सांगायचं म्हणलं तर वेळ पुरणार नाही, पण ही जी दोघं जण आहेत ना, बबन चांदगुडे आणि हिरगुडे, ह्यांनी आयुष्यात समाजासाठी एक काम केलं चांगलं केलेलं दाखवा, एक काम चांगलं केलेलं दाखवा. लोकांचे मुंडी मिळगाळायचे पैसे ते बबन चांदगुडे सर्वसामान्य भाजीपालेवाल्याचे उचलून देतो, लोकांना गोर रस्त्यावरच्या माणसांना त्रास देतो आणि सगळे पुढारी सुद्धा गप्प बसतात. आणि हे सगळं मी या ठिकाणी विनोद घुगे साहेबांना आव्हान करणार आहे की स्पीकरवर सगळ्यांनी ऐकलंय की गोळ्या घालतो म्हणलाय, मग त्याच्याकडे काय पिस्तूल आहे काय? आणि पिस्तूल असेल तर त्यांनी कुठून आणली त्याची चौकशी करा. आणि या ठिकाणी मी आदरणीय सगळ्यांना सांगणार आहे, करमाळा शहरवासियांना सांगणार आहे आणि माझ्या देवीच्या माळावरच्या सर्व सुजाण नागरिकांना सांगणार आहे की देवीच्या माळावरची सगळी लोकं चांगली आहेत. हे 4-5 लोकांच्या गुंडगिरीमुळं या ठिकाणी शहराला सुद्धा त्रास होतोय त्यांच्यामुळं. आणि या ठिकाणी माझ्यावर आरोप करायचा असेल तर माझं त्या दोघांना चॅलेंज आहे, सगळे मीडिया बोलवा आणि समोरासमोर फेस करू. आज माझे मित्र सचिन काळेंनी माझ्यावर टीका केली, पण सचिन काळे माझा मित्र आहे, त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून काम करण्याचं काम या ठिकाणी चालले. त्याला वस्तुस्थिती माहीत नव्हती, मी नंतर त्याला फोन करून वस्तुस्थिती सांगितली, नंतर त्यांनी सुद्धा मला सांगितलं आपण बसून याच्यावर चर्चा करू. ह्याच्याबरोबर हे सगळं करण्यासाठी मी एकटा नाही आहे, आम्ही 5-25 जण एकत्र आहेत आणि सगळ्यांचा उद्देश एक आहे की करमाळा शहरातल्या रक्त आणि या ठिकाणी देवीच्या लोकांना येणाऱ्यांना स्वस्तात पाळणे उपलब्ध करून द्यायचे या उद्देशाने आम्ही केलेलं आहे. ह्यातनं आम्हाला काय 2 पैसे कमवायचे नाही आहेत, उलट आमच्या खिशातले पैसे घालवायला आम्ही तयार आहेत. आम्ही दर आठवड्याला 15 दिवसाला एक कार्यक्रम घेतो. आज आम्ही 8,000 बांधकाम महिला कामगारांची नोंदणी केली, प्रत्येकाला 10,800 रुपयाचे भांडे मिळवून दिलेत. सर्वसामान्यांसाठी मी 24 तास उपलब्ध असतो. आणि ज्या वेळेस आमच्या कुठल्या करमाळा शहरातल्या कुठल्याही महिलेला विचारा, तुमच्या पत्रकारात तुम्ही सुद्धा तुमच्या पत्नीला विचारा, तुमची पत्नी जर गेल्या वेळेस यात्रेला गेली असेल पत्रकारांनो, तर तिला विचारा की तुम्हाला किती त्रास झाला आणि किती पैसे घेतले आणि किती उकळले गेले.
सर्वसामान्यांच्या आटोक्यात राहिलं पाहिजे. यात्रा आहे, आम्ही देवीचे भक्त आहोत, देवीची आम्ही सेवा करतो, पण हे सगळी त्याच्याच देवीचं नाव पुढं करून जनतेला लुटायचा धंदा तुम्ही करू नका, गोरगरिबाला लुटायचा धंदा करू नका. तुमच्यात जर एवढी ताकद असेल तर उद्यापासून पाळण्याचा दर 30 रुपये करा. आम्ही 30 रुपयात पाळणा देणार होतो, तुम्ही 30 रुपये दर करून टाका. आणि दोन यात्रा करणे ह्या संभ्रमात कुणी पडू नये. दोन यात्रेचा या ठिकाणी विषय नाही आहे. आज या ठिकाणी सिद्धेश्वराची यात्रा होम मैदानावर असते, काही ठिकाणी अख्ख्या शहरात तिकडे लागलेले असतात. आणि पूर्वीची आपली लोकसंख्या फार पॉप्युलेशन कमी होतं, रोज 5 ते 10 हजार लोक या ठिकाणी देवीच्या दर्शनाला यायचे. आजचा जर आकडा बसला तर रोज लाखाच्या घरात लोक येतात, 70 ते 80 हजार लोक रोज देवीच्या दर्शनाला येतात. त्यांच्या गाड्यांची पार्किंगची व्यवस्था होत नाही, तिथं शौचालयाची व्यवस्था नाही, भक्तांना यायला लघवीची व्यवस्था नाही आहे, त्यांना कुठलं सुरक्षितता नाही आहे. ती टेलर सोडून आणि स्वतःचा धंदा काढायसाठी रस्त्यावरून रस्ता रोको करतात माझ्या विरोधात. आणि रस्ता रोको करायचं त्यांनी अडवायचा ना, आणि त्यांनी डिबेट करावं मग पुढे येऊन माझ्याबरोबर. पण करमाळा तालुक्यातली सुजान जनता, चांगला कोण आणि वाईट कोण हे पारखणारी जनता आहे, त्यामुळे मला यांच्या दमदाटीची दादागिरीची अजिबात भीती वाटत नाही.